तुमच्या जाहीरनाम्यामध्ये, भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू म्हणून तुम्ही जाहीरनामा लोकांना दिलात. आता तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल शब्द उच्चारला तयार नाहीत, त्यांना कर्जमाफी तुम्ही द्यायला तयार नाहीत, त्याबद्दल तुम्ही काय बोलायला तयार नाहीत. तुम्ही सभागृहामध्ये बोललात अध्यक्ष महोदय, ते आपल्या लोकांना निवडणुकीमध्ये तुम्ही बोललात, त्याची पूर्तता ही सरकारने सरकार म्हणून तुम्हाला करायची आहे. गेल्या इतके इतक्या वर्षामध्ये 1962 सालापासून आज तगायत एवढी मोठी कधी सरकारी पक्षाला मेजॉरिटी मिळालेली नाही, कधीच नाही. कैलासवासी यशवंतरावजी चव्हाणांच्या कारकिर्दीमध्ये 212 आमदार फक्त एकदा निवडून आले होते. दादा, आम्हाला दुःख नाही, अजिबात दुःख नाही. मी तर कधीच कोणावर जळणारा माणूस नाही. जे आहे प्रत्येकाच्या नशिबाने ते घडतं, त्याची चिंता करायची गरज नाही. पण अशा पद्धतीनं तुमच्यावर लोकांनी विश्वास ठेवला आहे कुठं काय आहे काय? तुम्ही तरुणांकरता सांगितलं, आम्ही लाडका भाऊ सांगितलं, आम्ही लाडकी बहीण सांगितलं, आम्ही लाडकी आजी सांगितलं, आम्ही लाडका आजोबा सांगितलं, लोकांना तीर्थयात्रेकरता नेण्याकरता म्हणून योजना जाहीर केली. आता कुठं अर्ध्या रस्त्यावर सोडलं की काय त्यांना गंगेत नेऊन? त्यांना गंगेत नेऊन सोडलं की काय? तीर्थयात्रा झाली कुठे, गेली कुठे ती? ते झालं काय त्या योजनेचं? ती योजनेचा पत्ता नाही. असं करू नका, असं करू नका अध्यक्ष महोदय. आज तरुणांच्या बेकारी करता, तरुणांच्या बेकारी करता काही चालू नाही आता, ह्याच्या बजेटमध्ये उल्लेख सुद्धा नाही. आणि म्हणून गेले, आले ना परत, परत आले काय का तिकडेच राहिले?
भास्कररावजी, भास्कररावजी, टाइम तुमचा संपत आला, घ्या.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्याकडं मी दादांना हीच पुन्हा पुन्हा विनंती करतोय की कुठेतरी तुम्ही ही आर्थिक शिस्त आणा.
खाली बसून बोलू नका.
हे सगळं भावनिक आता बंद करा, भावनिक बंद करा दादा, कठोर घ्या भूमिका, राज्य वाचलं पाहिजे. केवळ अशा पद्धतीचा आता 5 वर्ष तर तुम्हाला काही धोका नाही, काहीच धोका नाहीये. आता आपसातच काय केलं तर फक्त आम्ही काय आता काय आमच्याकडून काय काय होण्याची काही शक्यता काही नाहीये, आणि म्हणून आमच्याकडून काय होण्यासारखी शक्यता नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं दादा हा विचार करू नका. दादा, दुसरी गोष्ट तुम्ही या ठिकाणी सांगितलं की 2 रेल्वे स्टेशन जोडण्याकरता म्हणून, मेट्रो स्टेशन जोडण्याकरता म्हणून आम्ही त्या ठिकाणी सरकार मार्ग बांधणार.
बरोबर. पडळकर नाहीये का? गोपीचंद नाहीये?
सगळे विमानतळ हे एका तुम्ही खाजगी विकासकाला देता, अदानी सारख्या माणसाला सगळे विमानतळ देता, आणि त्या दोन विमानतळाला जोडण्याकरता म्हणून त्या ठिकाणी मेट्रो रेल तयार करणं किंवा त्याला त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी तयार करणं ही जबाबदारी शासनाची का, सरकारची का?
ठीक आहे.
ज्यांना हे विमानतळ दिलेले आहेत त्यांची ही जबाबदारी आहे दादा. आपण त्यांना कशा करता तयार करून द्यायचं? उद्या तो उद्या म्हणेल की मला मेट्रोचा मार्गिका टाकून द्या, लाईन टाकून द्या, तर ट्रॅक आम्हाला टाकून द्या. आपण त्यांना देणार आहोत का? त्यांना आपण देणार आहोत का? आणि म्हणून ही जबाबदारी सरकारनं आपण कशा करता घ्यायची याचा सुद्धा विचार हा सरकारने त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं तर इथं इतक्या मोठ्या योजना सगळ्या तयार करून ठेवलेल्या आहेत. एकच उदाहरण तुम्हाला मी सांगतो की इथं महिलांकरता 36,000 कोटी रुपये आम्ही देणार म्हणून सांगतात आणि प्रत्यक्षपणे सरकारचं महिला
25 मिनिटं झालीत. पाठीमागच्याला मग 2-2 मिनिटातच बोलावं लागतं. बोला बोला बोला, कंटिन्यू करा.
साधारणपणे हा पहिला इतिहास असा आहे की पहिला वक्ता असतो तो जवळजवळ 2-2 तास बोलतो. मी बोलणार नाही तेवढं, पण 2-2 तास बोलतो.
तुमच्या पक्षाच्या मागच्या आमदारांना बोलायला वेळ मिळावा म्हणून वाजवले.
मग आपण
बोला बोला
एकच मिनिट रोहितजी, आपण वेळेचं कुठे विभागणी केलीत मग?
बोला. 25 मिनिटं झाले, 3 तास आहे का इथं?
नाही नाही, असं नाही अध्यक्ष महोदय, वेळेची विभागणी आपण केलीच नाही.
आज 3 तासाची चर्चा आहे.
आणि दुसरी गोष्ट, एक चुकीची पद्धत पडली आहे. असे प्रस्ताव ज्या वेळेला येतात त्यावेळेला 50-50% वेळ वाटण्याची प्रथा आहे, पण आता तीही बंद पडली आहे. विरोधी पक्षाला काय इथं सभागृहात काही स्थान आहे की नाही आहे?
बोला बोला ना तुम्ही, कंटिन्यू करा.
ठीक आहे रे बाबांनो, तुम्ही ठरवाल तो नियम,
भास्कररावजी बोला.
तुम्ही ठरवाल तो नियम. म्हणून मागच्या वेळेला दादानी एक धाडस दाखवलं होतं, इथं बोटीला धक्का मारला स्पीडनी. दादानी सांगितलं होतं की असे काही प्रसंग घडतात त्यावेळेला
माननीय भास्कररावजी, वेळ वाया जातो तुमचा, बोला.
तो जावा म्हणूनच वाट बघताय तुम्ही. आणि अध्यक्ष महोदय, फक्त वेळ देत आहे का आणखी काय तुमच्यातलं देत आहे? आणि म्हणून महिला बाल विकास, अध्यक्ष महोदय, महिला बाल विकास करता म्हणून इथं 36,000 कोटी रुपयाची आपण तरतूद केलेली आहे, म्हणजे केलेली आहे, पण प्रत्यक्षपणे म्हणजे ह्याला लाडक्या बहिणींकरता 36,000 कोटी रुपये आपण देणार म्हणून सांगितलं आणि आपण प्रत्यक्षपणे तरतूद किती आहे बजेटमध्ये? 31,907 कोटी रुपये. म्हणजे 31,907 कोटी रुपये महिला बाल कल्याण विकासाकरता संपूर्णपणे तरतूद आणि त्यातले 36,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींना देणार. हे कसं काय गणित तुम्ही बसवणार ते तुमचं तुम्हालाच माहिती. क्रीडा विभागाला आपण फक्त 537 कोटी रुपये फक्त दिले दादा. आपण म्हणाल की मी पुरवणी मागण्यामध्ये करणार आहे. अध्यक्ष महोदय, क्रीडा विभागाला फक्त 537 कोटी, एवढा दमदार माणूस, सगळ्यात चांगला वागणारा माणूस, कधीही कोणाशी वाईट न मागणारा माणूस, खरा खेळ खेळणारा माणूस, त्याला 537 कोटी रुपये. त्यांनी एवढा चांगला खेळ खेळला खेडमध्ये, इंदापूरमध्ये आपण बघताय, आणि त्याला विचारला फक्त 537 कोटी. आपण दुग्ध व्यवसायामध्ये फक्त 5 कोटी रुपये, दुग्ध व्यवसायाला फक्त 5 कोटी रुपये. हे आपलं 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 दादा आपण दिलेली आकडेवारी आहे, मी घेतलेली नाही. दुग्ध व्यवसायाला 5 कोटी रुपये. मराठी भाषेचा फार आपण गौगाव करतोय. आपण त्या ठिकाणी आपल्या भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाला. पुऱ्या वर्षाकरता 225 कोटी रुपये. खारभूमी, खारभूमी दादा कोकणाचा आपण उल्लेख नाही केलात, मी कोणाच्या विरोधात नाही, पण आमच्या कोकणामध्ये खऱ्या अर्थानं 720 किलोमीटरचा भाग असल्यामुळं खारभूमीच्या विकासाकरता आम्हाला तुम्ही पैसे दिले पाहिजे होते. पण तुम्ही त्या ठिकाणी विदर्भ मराठवाड्याला, मला कोणाबद्दलही द्वेष नाही, पण इथं तुम्ही कोकणामध्ये दादा त्या खारभूमीच्या विकासाला सुद्धा पैसे द्या, हे तुम्हाला मागतो.